शेकडो वर्षांपूर्वी लोकांना जगाबद्दल फारच कमी माहिती होती. किती देश आहेत, किती खंड आहेत किंवा समुद्र किती आहेत याची कुणालाच नीट कल्पना नव्हती. तेव्हा वेगवेगळ्या देशातील खलाशी समुद्रामार्गे प्रवास करू लागले. त्यांनी प्रवासादरम्यान दिसणाऱ्या ठिकाणांची नोंद केली आणि त्यांची पुसटशी Diagram ते काढत गेले. ही सगळी चित्र एकत्र करून हळूहळू नकाशे तयार होऊ लागले. पण तुम्हाला माहितीये का, जगाचा पहिला नकाशा नेमका कुणी बनवला, तो कुठे बनवला गेला? हेच सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ग्रीक फिलॉसॉफर Anaximander याने जगाचा पहिला नकाशा बनवला असं मानलं जातं. इसवी सन पूर्व 546 मध्ये त्याने पृथ्वी ही गोलाकार असून पसरट आहे असं वर्णन केलं आणि तेव्हा जी माहिती अवेलेबल होती त्यावर आधारित नकाशा आखला. त्यानंतर पुढे अनेकदा नकाशे सुधारले गेले आणि प्रवाशांना जग ओळखण्यासाठी ते मार्गदर्शकही ठरले. त्यानंतर अनेक वर्षांनी 1448 साली इटलीमध्ये प्लॅनिस्फिअर नावाचा नकाशा तयार करण्यात आला. हा नकाशा चामड्यावर रेखाटलेला होता आणि त्याची लांबी तब्बल 15 मीटर इतकी होती. त्या काळी नकाशा म्हणजे एक मोठा खजिना मानला जायचा, कारण प्रवाशांना आणि व्यापाऱ्यांना तोच दिशा दाखवणारा साथीदार होता. त्यानंतर 15व्या शतकात प्रिंटिंग मशीनचा शोध लागल्यानंतर नकाशांचा प्रसार मोठ्या प्रमाणात झाला. या दरम्यान जेव्हा व्यापारी समुद्रामार्गे परदेशात जायचे तेव्हा ते परत आल्यावर त्यांचे अनुभव छापील स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवायचे. हाच तो काळ होता जेव्हा नकाशांमध्ये समुद्र निळ्या रंगाने आणि भूभाग हिरव्या रंगाने दाखवला जाऊ लागला. त्यानंतर 16व्या शतकात जर्मनीतील सेबॅस्टियन मुन्स्टर या जिओग्राफरने कॉस्मोग्राफिया नावाचं पुस्तक लिहिलं. या पुस्तकात त्याने सविस्तर नकाशे दिले आणि नाविकांसाठी उपयुक्त अशी माहिती सुद्धा लिहिली. हे पुस्तक इतकं लोकप्रिय झालं की त्याच्या तब्बल 24 आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या. राजे महाराजे, सैन्य आणि व्यापारी हे या नकाशांचा आधार घेऊन मोहिमा सुद्धा आखू लागले. त्या काळी समुद्र सफारी अत्यंत धोकादायक असायची. वादळ, रोगराई, अन्नपाण्याचा अभाव आणि कधी कधी समुद्री प्राण्यांचे हल्ले यामुळे असंख्य नाविक प्रवासात दगावले जायचे. म्हणून मग व्यापारी समुद्र सफरीसाठी सैन्यासोबतच नकाशे सुद्धा घेऊन जायचे. पुढे नकाशांमध्ये खरा बदल 1570 मध्ये झाला, जेव्हा डच कार्टोग्राफर अब्राहम ओर्टेलियसने जगातील पहिला ॲटलास तयार केला. थिएटर ऑफ the world या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या ॲटलासमध्ये अनेक प्रदेशांचं सविस्तर वर्णन होतं. यामध्ये वाळवंट दाखवण्यासाठी उंट आणि खजूर अशी चिन्ह वापरली जायची. त्यानंतर 1612 साली Gerardus Mercator या जर्मन कार्टोग्राफरने अधिक सुंदर आणि अचूक नकाशा रेखाटला. यालाच पुढे ॲटलास असं नाव मिळालं आणि हा स्टँडर्ड मॅप म्हणून प्रसिद्ध झाला.
लायब्ररीज, घरांच्या भिंती आणि सरकारी ऑफिसेसमध्ये हा नकाशा टांगला जाऊ लागला. या काळात अँटोनिया पिकफेटा नावाचा एक खलाशी जगभ्रमंतीला निघाला होता. प्रवासादरम्यान त्याच्या साथीदार नाविकाचा मृत्यू झाला, पण पिकफेटा थांबला नाही. त्याने संपूर्ण प्रवासाचे अनुभव एका वहीत लिहून ठेवले आणि त्या वहीला Report on the First Voyage Around the World असं नाव दिलं. त्याने भेट दिलेल्या ठिकाणांच्या भौगोलिक वैशिष्ट्यांसह तिथल्या प्राणी, वनस्पतींची सुद्धा माहिती त्याने यात नोंदवली. आता जगाचा नकाशा निर्माण करायला सुरुवात कधी झाली आणि कोणी केली हा मुद्दा तसा तरी वादच आहे, कारण याच दरम्यान युरोपप्रमाणे आशिया आणि चीनमध्ये सुद्धा नकाशांची निर्मिती होत होती. पण ते काहीही असलं तरी आज आपल्याकडे digital maps, satellite maps available आहेत, पण त्यामागे हजारो खलाशी, नकाशाकार आणि भूगोल तज्ञांचा संघर्ष आहे. प्रचंड विशाल अशा समुद्राला तोंड देत त्यांनी जे साध्य केलंय त्यामुळेच आपण आज जगाच्या प्रत्येक कोपऱ्याचा नकाशा सहज पाहू शकतो, एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.